hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर पसारा बघून तुम्हाला कळलंच असणार मी काहीतरी बनवणार आहे, पण नक्कीच काहीतरी बनवणार आहे. तर आत्ता मी काय करते ते तुम्हाला सांगते. दुपारचे वाजले सव्वा तीन आणि अद्विक झोपलेला आहे, शिवांश तिकडे आपला आपला खेळत आहे आणि आजूबाजूचा थोडासा आवाज येणार, कारण तर हे खूप लागून लागून बिल्डिंग आहेत आणि दुपारचीही मुलं झोपत नाही, दुपारी लोकांचे कामं चालू असतात, त्याच्यामुळे इकडचा तिकडचा आवाज येऊ शकतो व्हिडिओमध्ये. असं मी जे काही बनवत आहे त्याची तयारी पहिलेच केलेली आहे. तर मी बनवणार आहे आज शेंगदाण्याची चिक्की. गॅस सुरू करून दिला आहे. कपभर मी सॉरी एक वाटी मी शेंगदाणे घेतले, ते भाजायला सुरुवात करते. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले होते आणि सोबतच एक वाटी शेंगदाण्याला एक वाटी गूळ किसून ठेवलेला आहे मी. सध्या तरी फुल गॅसवरच मी भाजत आहे, थोड्या वेळामध्ये कमी गॅस करणार. आणि माझा एक प्रश्न आहे तुम्हाला की तुम्हाला माझे व्हिडिओज आवडते का ते सांगा कमेंटमध्ये. जर माझ्या व्हिडिओजमध्ये काही कमी वाटत असेल तर तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बघता बघता शेंगदाणेसुद्धा भाजून झाले. शेंगदाणे थंड करायला ठेवून देते. गॅस मी बंद करून दिलेला आहे. तर शेंगदाणे थंडी झाले, आता मी याची साल काढून घेते आणि साल काढून घेतल्यानंतर मग परत चिक्की बनवायला सुरुवात करते. जे शेंगदाणे मी भाजून घेतले होते ना त्याची साल पूर्ण काढून घेतली आहे बघा. तर आपले शेंगदाणे तयार आहे. आता आपल्याला बनवायचा आहे गुळाचा पाक. तर दोन तीन चम्मच मी तूप घेणार आहे. एक, हे दोन आणि हे तिसरा चम्मच, तीन चम्मच तूप. म्हणजे याने काय होणार, चिक्कीनं खुसखुशीत होणार, हो की नाही? बरोबर आहे ना? बरोबर बोलली का मी? <laughs> वितळलंय सगळं तूप. आता याच्यात टाकते मी गूळ आणि गूळ टाकल्यानंतर चांगला याला वितळवून घ्यायचा आहे. सगळा गूळ चांगला वितळवून घ्यायचा आहे, पाक तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. गूळ वितळल्यानंतर पाच मिनिटापर्यंत चांगला पाक होऊ द्यायचा आणि त्यानंतर चेक करायचं की पाक झाला की नाही. तर हे बघा आता बुडबुडे सुटत आहे पाकाला. मी ताटामध्ये चिक्की बनवून घेणार आहे. तर मग ताटाला थोडंसं तेल लावून घेते. तुपही लावलं तरी चालते, जसं तुम्हाला योग्य वाटते तसं. जास्त कडक पाक नाही झाला पाहिजे, याच्यासाठी ना सारखं टाकून टाकून चेक करावं लागतं की टाकल्याबरोबर भाजून तर राहिलं. आता थंड झाल्यानंतर बघते तुटते का. हां, तर पाक आपला झालेला आहे गुळाचा आणि आता ना यामध्ये टाकायचे शेंगदाणे. तर मिक्स करून घेत आहे. गूळ आणि शेंगदाणे सगळे मिक्स करून झाले. गॅस बंद करून देते आणि यामध्ये मी गरमागरम काढून घेते. आपल्याला थापायचे आहे.
तर हे बघा, मस्त गरमागरम चिक्की मी सेट केली. तर मी याच्यावर ना असे कट करून घेत आहे, म्हणजे कट मारून घेत आहे. म्हणजे मग जेव्हा आपण चिक्की सेट होते का नाही तेव्हा मग
Esteja.
हां मग जी कट करायला बरी पडते. तर चिक्कीवर मी कट करून घेतले. आता हे ना फॅनमध्ये थंडी व्हायला ठेवते. पण चिक्की बनवली होती ती थंडी झाली, मस्त पूर्णपणे थंडी झाली. आता फक्त तुकडे करून घ्यायचे, म्हणजे हो हो खुसखुशीत झाली. बघा, खाऊन दाखव, चाव कशी झाली रे. छान खुसखुशीत झाली आणि पहिल्यांदाच बनवली आणि पहिल्या पहिल्यांदाच बनवली पण परफेक्ट झाली. तर चला मी आता याचे काप तयार करून घेते. डब्यामध्ये ठेवू. ओके. तर माझ्या मिस्टरांना ना शेंगदाण्याची चिक्की खूप आवडते. तर आज मी मिस्टरांना हे सरप्राईज देणार आहे चिक्की बनवल्याचं. बघा, शिवांशला पण आवडली, खुसखुशीत झाली, एकदम कडक नाही झाली आणि एकदम नरमसुद्धा झाली नाही, म्हणजे चावायला त्रास होते ना तशी नाही झाली. तर आवाज बघा असं, म्हणजे मस्त खुसखुशीत झाली. ही बनलेली चिक्की ना ह्या डब्यामध्ये ठेवते आणि संध्याकाळी मिस्टर आले की त्यांना खायला देते. माझ्या मिस्टरांना खूप आवडते गोड आणि त्यांच्यामुळेच ना मलासुद्धा गोड खायची खूप सवय लागली. म्हणजे नॉनव्हेज तर ते खात नाही, त्याच्यामुळे आम्ही नॉनव्हेज बनवतच नाही. त्याच्यामुळे मग इथे मी नॉनव्हेज खात नाही, त्यांच्यासोबत फक्त गोडच खाते. तर मला सुद्धा गोड खूप आवडायला लागलं त्यांच्यामुळे. असो, चला तर आता ह्याच्यात मी पॅक करून ठेवते आणि मिस्टर आले की त्यांना खायला देते. अद्विक काय बघत आहे वरती, त्या टे त्या टेरेसवरती आहे कावडे, तर अद्विक बघत होता. आणि इकडे बघा वातावरण ढगाळ झालेलं आहे सगळं, म्हणजे आता गडगड गडगड चाललं आहे. पाऊस येऊन गेला आहे बघा, थोडासा पाऊस येऊन गेला, मस्त आवाज येत आहे आभाळाचा. <laughs> इतकं प्रेम आहे अद्विकचं दादावर. आणि स्वतः पण खाल्ली आणि दादाला पण चारली साखर. हे बघा, मी चहा ठेवला तर शिवांश म्हणाला मम्मी मला थोडीशी साखर देते, आणि हातावर आणली आणि इकडे बघा गुपचूप बसली आहे आणि एकमेकाला चारत आहे <laughs> साखर. संपली का? किती ताने एवढी राहिली का? <laughs> हा का, दादावर प्रेम आहे अद्विकचं. चहा वगैरे पिऊन घेतला आणि चहा पिऊन झाल्यानंतर आता संध्याकाळचे कामं आवरायला घेते. म्हणजे सगळ्यात पहिले तर भांडी आवरून घेते. आणि बाहेर पाऊस येत आहे थोडा थोडा, वातावरण खूप मस्त वाटत आहे आजचं. लाईट पण गेली, दोनदा लाईट गेली, आता आली ना. तर म्हटलं आता संध्याकाळचे कामं आवरायला घेते, उशीर नको व्हायला, परत लाईट वगैरे गेली तर स्वयंपाकाचा प्रॉब्लेम होणार, म्हणून पटकन मग कामं आवरून घेते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. तर चला मग आता पहिले भांडे घासून घेते आणि त्यानंतर बोलते तुम्हाला.
भांडी वगैरे घासून झाली आणि संध्याकाळचा झाडूसुद्धा घराला मारून दिलाय. तर आता स्वयंपाकाला थोड्या वेळात स्वयं सुरुवात करते. पण आज रात्रीच्या स्वयंपाकामध्ये करणार आहे लाल माठाची भाजी, तीही पहिल्यांदाच करणार आहे. गुरुवारी भाजीपाल्यामध्ये आणली होती तर आहे ती, तर आता करते. तर ही आहे भाजी, मी निवडून ठेवली होती त्याच दिवशी, फक्त आता हिला धुवून घ्यायची आहे. तर चला मग आता ही लाल माठाची भाजी मी धुवून घेते आणि हे थोडीशी पाणी नितळायला ठेवून देते. भाजी काही खराब नव्हती, भाजी चांगलीच होती, जास्त माती वगैरे नव्हती, त्याच्यामुळे आता जास्त दोन वेळा पाण्याने तरी धुते मी. लाल माठाची भाजी दोन पाण्याने मी धुवून ठेवली आहे. आता ना या भाजीचं पाणी चांगलं नितळू देते आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. स्वयंपाकाला सुरुवात केली होती, स्वयंपाक मी अर्धा केला आहे, म्हणजे वरण भाताचं कुकर इकडे झालेलं आहे आणि चपात्यासुद्धा चपात्यासुद्धा करून घेतल्या. म्हणजे इकडे बघा हॉटपॉटमध्ये चपात्या पण झालेल्या आहेत. तर आता फक्त ना भाजी बाकी आहे काय. तर लाल माठाची भाजी बनवायला मी कांदा आणि मिरच्या कट करून घेतल्या आहे. ज्या पद्धतीने मी चवळीची भाजी बनवते ना, चवळीची पालेभाजी, त्या पद्धतीनेच मी आता ही लाल माठाची भाजी बनवणार आहे. मला माहीत नाही लाल माठाची भाजी कशा पद्धतीने बनवते, तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण आता जे मला जमते त्या पद्धतीने मी आता बनवण्याचा प्रयत्न करते. मेथीची आणि चवळीची सुद्धा भाजी मी याच पद्धतीने बनवते, कांदा आणि मिरची टाकून. भाजीच्या फोडणी देत आहे मी. पण एक मला कमेंट आली होती आपल्या एका सबस्क्रायबरची की मी तवा जो आहे ना तो गॅसच्या खाली ठेवते का? तर हो, मी चपात्या वगैरे करून झाल्या की मग गॅसच्या खाली मी तवा ठेवते, पण गरम गरम ठेवत नाही, थंड झाल्यावर ठेवते. म्हणजे चला आता कांदा मिरच्या पण टाकून देते. ते लाल माठाची भाजी तुम्ही कशी करता ना ते सांगा कमेंटमध्ये नक्की. आता याच्यात टाकते मीठ चवीपुरतं. चला पालेभाजी आपण टाकून देऊ लाल माठाची भाजी. तर आता लाल माठाची भाजी शिजून तयार आहे आणि कुकर झालं होतं तर वरण भात काढून घेतला आणि वरण पातळ करून उकळायला ठेवून दिलं. आणि इकडे बघा, हे बघा लाल माठाची भाजी तयार झाली. तर तुम्हाला मी टेस्ट करून दाखवते भाजी कशी झाली. हम्म, भाजी चवीला चांगली झाली. मला भाकरीसोबत आवडते अशा सुक्या भाज्या खायला, मेथीची असू दे, चवळीची असू दे, किंवा मग आता ही लाल माठाची भाजीसुद्धा चवळीच्या भाजीसारखीच लागत आहे चवीला. तर आता ही पण तर बाजरीची असू दे किंवा ज्वारीची असू दे भाकर, त्याच्यासोबत खायला अजून चांगली लागली असती. पण आता मी भाकर वगैरे बनवली नाही, चपात्या बनवल्या, तर त्याच्यासोबत आता आम्ही जेवण करू. वरण भात, चपात्या आणि लाल माठाची भाजी तयार आहे. मिस्टर आले की आम्ही जेवण करायला घेऊ.
तर आता मिस्टर वगैरे आले घरी आणि फ्रेश होऊन बसले बघा. आणि शिवांशनी झाकले त्यांचे डोळे, कारण तर त्यांना द्यायचे ते सरप्राईज जे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, शिवांशला माहिती आहे, पण त्यांना माहीत नाही. तर चला मग पटकन त्यांना ते सरप्राईज देऊ, कारण तर स्वयंपाक वगैरे सगळा तयार आहे, आता फक्त जेवण करायचं बाकी आहे. पण म्हटलं जेवण करायच्या आधी त्यांना सरप्राईज देऊ. तर चला उघडा डोळे, हा उघडा डोळे.
अरे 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 बाप,
आवडते ना तुम्हाला? फक्त आता कशी झाली ते सांगा. खुसकन तुटली ना, खुसखुशीत झाली ना? तुला पण देऊ चिक्की. आवडली? चांगली झाली का?
ते दुकानातच आणले.
बा किती मी मेहनतीने बनवली आणि दुकानातून आणली का म्हणते तू. शिवांश कोणी बनवली? मग चांगली झाली, मस्त खुसखुशीत झाली. पहिल्यांदाच बनवली. हम्म. दाताला वगैरे अजिबात चिपकत नाही. बाकीची राहू देतो, आता जेवण करायला बसतो. तर आता जेवण वगैरे करून झालं आणि भाजीनं पूर्ण फिनिश झाली बघा, सगळी संपवली. मी आणि शिवांशनी जास्त खाल्ली, तर मिस्टरांनी कमी खाल्ली. थोडी त्यांना चव वेगळी वाटली त्याच्यामुळे त्यांनी कमी खाल्ली, पण खाल्ली बऱ्यापैकी. आवरावर करायची बाकी आहे बघा. इकडे भांडे पडलेत बेसिंगमध्ये आता जेवणाचे, त्यातलं शितारं खरकटं काढून घ्यायचं आहे आणि ते मग आवरून बेसिंगमध्ये परत मी ठेवून देते. गॅस होता, गॅस मी पुसून घेतला होता जेव्हा स्वयंपाक केला होता त्याच्यानंतर. मग चला मग हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.